म्हणा रे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ. तुका म्हणे हात वक्रते, तुका म्हणे हात वक्रते, सागर नामासाठी पार पावविल. तुका म्हणे हात वक्रतेचा सागर नामासाठी पार पावविल, नामासाठी पार पावविल. हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, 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 तेने माया जाळा तुटतील. हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, तेने माया जाळा तुटतील, तेने माया जाळा तुटतील. हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, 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 तेने माया जाळा तुटतील, तेने माया जाळा तुटतील. हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ. भावे तुळशी दळा पाणी जोडा हात, म्हणावे पतित वेळोवेळा. भावे तुळशी दळा पाणी जोडा हात, म्हणावे पतित वेळोवेळा. हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ. आणि पडू गबाळाच्या भरी, तेथे आहे थोरी नागवन. आणि पडू गबाळाच्या भरी, तेथे आहे थोरी नागवन. हरी हरी तुम्ही म्हणा. हरी ऐक ऐक सकया बाई नवल सांगू काही, ऐक ऐक सकया बाई नवल सांगू काही, त्रैलोक्याचा धनी म्हणतो येशोदेशी आई, त्रैलोक्याचा धनी म्हणतो येशोदेशी आई. देवकीने वाहिला येशोदेने पाळीला, देवकीने वाहिला, यशोदेने पाळिला, पांडवाचा बंदी जन होणी राहिला, पांडवाचा बंदी जन होणी राहिला. ऐक ऐक सखे बाई नवल सांगुनी काही, ऐक ऐक सखे बाई नवल सांगुनी काही. त्रैलोक्याचा धनी न म्हणतो यशोदेशी आई, त्रैलोक्याचा धनी न म्हणतो यशोदेशी आई. ब्रह्मांडाची साठवण योगी याचे निज ध्यान, ब्रह्मांडाची साठवण योगी याचे निज ध्यान. चोरी केली म्हणून उकळाशी बंधन, चोरी केली म्हणून उकळाशी बंधन. ऐक ऐक सखे बाई नवल सांगुनी काही, ऐक ऐक सखे बाई नवल सांगुनी काही. त्रैलोक्याचा धनी न म्हणतो यशोदेशी आई, त्रैलोक्याचा धनी न म्हणतो यशोदेशी आई. सकळ तीर्थ जयाची चरणी सुलभ हा सुळपाणी, सकळ तीर्थ जयाची चरणी सुलभ हा सुळपाणी. राधिकेशी म्हणे तुझी करीन वेणी फणी, राधिकेशी म्हणे तुझी करीन वेणी फणी. ऐक ऐक सखे बाई नवल सांगुनी काही, ऐक ऐक सखे बाई नवल सांगुनी काही. त्रैलोक्याचा धनी न म्हणतो यशोदेशी आई, त्रैलोक्याचा धनी न म्हणतो यशोदेशी आई. शरण एका जनार्दनी त्रैलोक्य हा मोक्षदायी, शरण एका जनार्दनी त्रैलोक्य हा मोक्षदायी. गाई गोपाळ मिळवी आपुलेपणी, गाई गोपाळ मिळवी आपुलेपणी. ऐका ऐका सखे बाई नवल सांगुनी काही, ऐका ऐका सखे बाई नवल सांगुनी काही. त्रैलोक्याचा धनी न म्हणतो यशोदेशी आई, त्रैलोक्याचा धनी न म्हणतो यशोदेशी आई. हरी हरी तुम्ही गजरो, पहा वानराचा हेतू, पहा वानराचा हेतू. समुद्र बांधिला शेकून वानर मठ जबर, करतय रामाचा गजर. वानर मठ जबर, करतय रामाचा गजर. हो वानर मठ गुणी, वानर मठ गुणी, रावणाच्या दाढीला लावतय ध्वनी, वानर मठ जबर करतय रामाचं गजर, वानर मठ जबर करतय रामाचं गजर. हो हो. पहा वानराची ख्याती, पहा वानराची ख्याती, पर्वत आणला डाव्या हातीने, वानर मठ जबर करतय रामाचा गजर, वानर मठ जबर करतय रामाचा गजर. हो. एका जनार्दनी वानर गुणवंत, एका जनार्दनी वानर गुणवंत, त्याचे नाव हनुमंत. वानर मठ जबर करतय रामाचा गजर, वानर मठ जबर करतय रामाचा गजर.